कोल्हापुरातील भक्तांना गुजरात राज्यातील प्राचीन सोमनाथ ज्योतिर्लिंगांचं दर्शन मिळणार आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगच्यावतीनं 3 एप्रिलपर्यंत सोमनाथमधील ज्योतिर्लिंगांचे अंश कोल्हापुरात दर्शनासाठी ठेवण्यात आले आहेत, अशी माहिती आर्ट ऑफ लिव्हिंगचे दर्शन हाथी यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोमवारी या ज्योतिर्लिंगांचं कोल्हापुरात आगमन झालंय. या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. 1000 वर्षांपूर्वी महम्मद गझनीनं आक्रमण करून सोमनाथमधील ज्योतिर्लिंग भग्न करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळच्या पुजाऱ्यांनी जतन केलेले सोमनाथ मंदिरातील प्राचीन ज्योतिर्लिंगाचे अंश आता कोल्हापुरात भाविकांच्या दर्शनासाठी आणले आहेत. आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे 3 एप्रिलपर्यंत या दर्शनाची संधी उपलब्ध झाली आहे. या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सोमनाथ मंदिराच्या पुजाऱ्यांनी सुमारे 1000 वर्ष जतन केलेले ज्योतिर्लिंगाचे अंश 1924मध्ये कांचीपीठाचे शंकराचार्य यांना दाखवून त्यांचा सल्ला घेण्यात आला. त्यांनी ज्योतिर्लिंगाचे अंश श्री श्री रविशंकर यांच्याकडे पुनःप्रतिष्ठापनेसाठी द्यावेत असा सल्ला दिला. नुकत्याच झालेल्या महाशिवरात्रीला रविशंकर यांच्या मार्गदर्शनाखाली या अंशांवर बंगळूर इथं रुद्राभिषेक करण्यात आला, अशी माहिती दर्शन हाथी यांनी दिली. सध्या या ज्योतिर्लिंगांची देशभ्रमंती सुरू असून सोमवारी हे ज्योतिर्लिंग कोल्हापुरात दाखल झाले आहेत. नागाळा पार्कातील बालाजी गार्डन इथं विविध धार्मिक कार्यक्रम होत असून सत्संग आणि प्रसाद वाटप करण्यात आलं. 2 एप्रिल रोजी सकाळी 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत नागाळा पार्कातील अग्रवाल बिल्डिंग, 3 एप्रिल रोजी इचलकरंजीतील नामदेव भवन इथं भाविकांना दर्शन घेता येईल. पत्रकार परिषदेला डिंपल गजवानी, पद्मनाभ देशपांडे, संजय देसाई, आशिष चंदवाणी, दिव्या चंदवाणी, सचिन पाटील, अर्चना डफळे उपस्थित होते.